हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित मध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद नमस्कार अकरा रोजी स्वर्गीय यांच्या आपल्या पुणे विभागातील पाच जिल्ह्यामध्ये सत्तार तालुक्यांमध्ये संत सोपान काका स्वच्छ व सुंदर शाळा सन्मान सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आकारा जुलळा त्या ठिकाणी चाचवड या ठिकाणी संपन्न होणार आहे या सोहळ्याचं जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये संत सोपान काका सहकारी बँक शिवाय शिक्षण प्रसारण मंडळ चाचवड या दोन्ही संस्थांच्या वतीने त्याचप्रमाणे या कमिटीमध्ये असणारे आदरणीय राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित मुख्याध्यापक आदरणीय सागर सर असतील राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित माजी शिक्षक आदरणीय अप्पा सर असतील त्याचप्रमाणे कुटिकप्पा मेमाने असतील त्याचप्रमाणे आदरणीय सुधाकरजी जगदाळे सर असतील वसंतरावजी टाकवडे सर असतील रामप्रभू पेटकर सर असतील दत्तप्रंधी लोकडे सर असतील या कमिटीच्या माध्यमातून गेल्या संपूर्ण वर्षामध्ये पाच जिल्ह्यातील आणि सत्तावन्न तालुक्यामध्ये जवळपास मला वाटतंय दोन हजार तीन हजार शाळा या सर्व शाळांचा सर्वे केला जातो त्या शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर कशाप्रकारे आहे त्या शाळेचं शिक्षणातली त्याची जी क्रीड आहे ती कशा प्रकारची आहे त्याचा परिसर कशा प्रकारचा आहे या सगळ्याचा अभ्यास करून ह्या शाळांची निवड ही विभागीय म्हणजे तालुका पातळीवरती जिल्हा पातळीवरती आणि पुणे विभागाच्या पातळीवरती त्या ठिकाणी केली जाते तो कार्यक्रम जो आहे तो अकरा जूनला सासवड या ठिकाणी घेतला जाणार आहे याच्यामध्ये ह्या कार्यक्रमाचं एक विशेष महत्त्व असं आहे की आपण संत सोपान का सरकारी शिवाय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आणि आमचे सर्वच सहकारी आदरणीय प्रकाशदा पवार असतील चंद्र त्याचप्रमाणे सागरसर असतील रवींद्रजी पंत असतील विश्वजीतजी आनंद सतीजी शिंदे हे सर्व आपल्या वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी या सर्वांचं सहकार्य घेऊन आदरणीय सागर सर उलिक सर टाकोलेसर सर पेटकर सर सर ही सर्व मंडळींनी ही संकल्पना त्या ठिकाणी आणली ही संकल्पना आपण सक्सेसफुली दोन हजार बावीस तेवीसला त्या ठिकाणी राबवली आणि तेवीसचा पहिला पुरस्कार त्या ठिकाणी आपण सर्व शाळांना विभागवा आणि तालुकावाईज आणि जिल्ह्याप्रमाणे त्या ठिकाणी संपन्न झाला आणि ही जी आपली संकल्पना आहे ही महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आझादी शिंदेसाहेबांनी त्या ठिकाणी ती उतरली आणि संपूर्ण राज्यामध्ये अशी संकल्पना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राबवली गेली आज आम्ही मागेही त्या ठिकाणी संत सोपान काका बँक शिवाय शिक्षण प्रसार मंडळाच्या वतीने मागेही त्या ठिकाणी आपण या संकल्पनेमध्ये सांगितलं होतं की टप्प्याटप्प्याने म्हणजे पुढच्या दोन तीन वर्षामध्ये हळूहळू करून एक विभागानंतर दोन विभाग तीन विभागाशी आम्ही वाढत जाणार आहोत तर या वर्षीचा हा सात विभागांचा पुरस्कार जो आहे तो त्या ठिकाणी पाच विभागांचा पुरस्कार पाच जिल्ह्यांचा पुरस्कार पुणे विभागाचा त्या ठिकाणी दिला जाणार आहे त्याच्यामध्ये जे स्वरूप आहे जिल्हास्तरीय बक्षीस जे आहे ते साधारणतः दहा हजार रुपये हे बक्षीस त्या ठिकाणी पाच शाळांना त्या ठिकाणी पाच जिल्ह्यांमध्ये दिलं जाणार आहे द्वितीय बक्षीस हे सात हजार रुपये स्मृतीचिन्ह आणि प्रमाणपत्र अशा स्वरूपाचं आहे पाच तिसरं बक्षीस जे आहे ते पाच हजार रुपये हे त्या ठिकाणी त्या संस्थेला किंवा त्या शाळेला त्या शिक्षकांच्यासाठी प्रोत्साहनपण पुरस्कार स्वरूपात दिलं जाणार आहे त्याचप्रमाणे पाच शाळांना ह्या विशेष पुरस्कार म्हणून उपक्रमशील शाळा म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार दिले जाणार तेही पाच शाळांना स्मृतीचिन्हाने प्रमाणपत्र दिलं जाणार आहे त्याचप्रमाणे सत्तावन्न तालुक्यांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांक हा प्रत्येक तालुक्याला त्या ठिकाणी दिला जातो सत्तावन्न तालुक्या आहेत यांनाही ते पुरस्कार साधारणतः प्रत्येक तालुक्याला दिले जाणार आहे अशा प्रकारे दरवर्षी मी मनापासून या ठिकाणी सर्व कमिटी मेंबरचे अभिनंदन करेन की दरवर्षी साधारणतः तीन हजार शाळांचा पूर्ण वार्षिक त्यांचा अहवाल तयार करून त्या शाळेची स्कूटणी करून त्याच्यातून या पुरस्काराची निवड केली जाते आणि ह्याचं स्वरूप आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या पेपरच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी द्यावं ही विनंती आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी मी मनापासून करतो ज्या ठिकाणी आदरणीय प्रदिपणा असतील आदरणीय प्रकाशाचा असतील तो प्रकारे बोर्ड ऑफ मॅनेजमेंट चेअरमन त्याचप्रमाणे व्यवस्थापक असतील आपल्या या ठिकाणी आमचे प्रतिपाल असतील हे उपस्थित आहेत त्याचबरोबर कमिटीचे मेंबर आदरणीय सागर सर या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय कुंडिजी मेहमाने सर या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय सर उपस्थित आहेत आदरणीय वसंत उपस्थित आहेत आदरणीय रामनवी पेडकर सर उपस्थित आहेत त्यात्रजी गोकळेसर उपस्थित आहेत आणि हे सगळं जे पुरस्कार पुरस्काराचा निर्णय आणि कार्यक्रमाचं स्वरूप ही सगळी मंडळी ठरवणार आहे त्यामुळे मी फक्त कैलासवासीच्या दुकाक यांच्या परिवारातील सदस्य या सर्व संस्थांचा प्रतिनिधी प्रमुख म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे मला मी विनंती करेल की या ठिकाणी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून द्यावं पुणे जिल्ह्यामध्ये आता प्रत्येक जिल्ह्यातले त्यांनी प्रदर्शनी आणि तृतीय क्रमांक काढलेले पुणे जिल्ह्यामध्ये आपले जो प्रथम द्वितीय क्रमांक आलेला आहे तो लक्ष्मणजी आपटे प्रशाला देखील जे आहे त्या शाळेचा आलेला आहे त्याच्या अगोदर उपक्रमशील शाळेमध्ये ज्ञानदा प्रशाला किरकटवाडी या शाळेला त्या ठिकाणी उपक्रमशील शाळा म्हणून पुरस्कार आपल्या पोलीस जिल्ह्यामध्ये दिलेला त्यांनी निवड केलेली आहे द्वितीय क्रमांक जो आहे तो पूर्वी राप राबविष विद्या मंडील नारायणराव जुन्नर या संस्थेची निवड त्या ठिकाणी केली गेलेली आहे प्रथम क्रमांक जो आहे तो शारदाबाई पवार विद्यार्थी तर शारदा नगर माळेगाव कॉलनी बारामती या शाळेची त्या ठिकाणी निवड केली प्रत्येक जिल्ह्याचे जे पुरस्कार आहेत ते त्या सर्व जिल्ह्याचे पुरस्कार या ठिकाणी सासवडला असतील आणि विभागाचा पुरस्कार हा या ठिकाणी सासवडला अकरा जूनला सकाळी साडे दहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमासाठी आता नवनिर्वाचित खासदार आदरणीय सुप्रंद सुळे असतील शिरूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय आमंजे कोंडे साहेब असतील माजी खासदार आश्ना साहेब असतील त्याचप्रमाणे पुणे जिल्हा शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर किंवा शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्ष आनंदी काक जगताप मुंबई सेकेंडरी पदकेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील सोपान काका सरकार अध्यक्ष रमनीक्षित कोठाडिया बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष प्रकाश जादा पवार हे सर्व मंडळी प्रमुख पावले उपस्थित असणार आहे त्याचबरोबर आम्ही आदगाव प्रसारांनाही विनंती करतो जे शिक्षक आमदार आहेत त्यां त्यांनाही वेळ मिळाला तर त्या निश्चितपणे त्यांनाही निमंत्रित करायचा प्रयत्न करतोय आणि मला विनंती करायची आपल्या माध्यमातून हा एक चांगला उपक्रम सर्व ग्रामीण भागातील शाळांना घडवण्यासाठी आपण तो प्रमोट करण्यासाठी करतो आणि काही नफा ते कर त्यांचं नेहमीच स्वच्छ आणि सुंदर शाळा त्यांचा परिसर त्याच्या बाबतीत खूप सतर्कता असायची आणि म्हणूनच हा पुरस्कार त्यांनी स्थापन केलेल्या सर्व संस्थांच्या माध्यमातून सर्व शाळांना प्रमोट करण्यासाठी दिला जातो याचा आपण सर्वांनी अकरा तारखेच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहावं आणि हो, आपण सगळ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याचा प्रसार करावा धन्यवाद आता काही प्रश्न नास्तिक एकूण किती शाळा आहेत ज्यापैकी निवड झालेली आहे आणि ज्या निवड झालेल्या शाळा आहेत त्यामध्ये मुख्य कोणत्या गोष्टीवरती दिला गेला की निवड करण्यासाठी संतोष सोपानका सहकारी बँक लिमिटेड सासवड आणि शिवाय शिक्षण प्रसार मंडळ सासवड या संस्थेच्या वतीने स्वच्छ सुंदर शाळा योजना राबवावी ही संकल्पनाचे संकल्पक आमदार आमदारवानी संजय साहेब यांच्या माध्यमातून ही संकल्पना राबवली जाते त्याचं कारणही त्यांचे वडील स्वर्गवाजी साहेब यांनी श्री शिवाय शिक्षण संस्था ही शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम पद्धतीने पुणे जिल्ह्यामध्ये चालवली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक शाळा शंभर टक्के निकाल किंवा बौद्धिक सुविधांनी उत्कृष्ट केल्या तोच एक टाकापासून गे गेले गेल्या वर्षीपासून या योजनेला सुरुवात झाली त्याचं कारण आहे ग्रामीण भागातल्या तळागाळातील विद्यार्थी मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये उत्तम पद्धतीचे शिक्षण घ्यावं या दृष्टिकोनातून या योजना राबवण्यासाठी पुणे विभागाची निवड माननीय संजय जास्त साहेबांनी केली त्याचं कारण आहे सोलापूर सातारा सांगून कलापूर आणि त्यांचं संत सोपा सहकारी बँकेच्या माध्यमातून सुद्धा की बँकेचा एक वेगळा उपक्रम लोकांपर्यंत पोहोचल त्या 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 बँकेची जयला या दृष्टिकोनातून संस्थेच्या माध्यमातून साधारणतः या पाच जिल्ह्यामध्ये समन्वय समितीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याला एक एक प्रमुख आहेत जे सर्व ठिकाणचे काम पाहतात आणि पाच जिल्ह्यामध्ये उत्तम पद्धतीच्या असणाऱ्या तीन हजार शाळा या समन्वय समितींच्या माध्यमातून पाहिल्या गेल्या त्यांच्या सहभाग माध्यमातून त्यामध्ये भौतिक सुविधा मग इन्फ्रास्ट्रक्चर त्या शाळांचे कसे मुलांच्या प्रमाणात स्वच्छता ग्रह आहेत त्यानंतर ग्रंथालय लॅब जे असणारे प्रयोगशाळा संगणक रूम आणि वर्गपदार त्याची स्वच्छता त्याचा विभाग त्याचप्रमाणे परिसर भाग असणारी परिसरातील त्यांची गांडण प्रकल्प कचऱ्याची विल्हेवाट स्वच्छता करण्यासाठी प्रदृष्टी गणमूक आहे आणि हे स्वप्न स्वर्गीय चंद्रवाखा साहेबांनी पाहिले होते शासवड सारख्या महानगरपालिका ही देशामध्ये प्रथम क्रमांकाने आले या सगळ्या गोष्टी अनुकरणीय होत्या आणि ती शाळेत करायची वेळ शिक्षण संस्थेच्या वतीने त्या राबवल्या जात होत्या आणि मग संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाच जिल्ह्यांमध्ये राबवण्याचा प्रयत्न राज्यभर राबवण्यासाठीचा प्रयत्न आहे आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासनाने सुद्धा जी योजना घेतली त्याचा शासन निर्णय काढला आणि योजना सुद्धा ती राबवली गेली बौद्धिक सुविधा गुणवत्ता त्याप्रमाणे पटलसंख्याप्रमाणे पटसंख्या किती शाळेची त्याप्रमाणे शिक्षक आहेत का त्याही पण त्याच्यात मांडले केलेले आहेत अशा सर्व सुविधांनी युक्त असताना शाळेंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि मराठी शाळा महाराष्ट्र इंग्लिश दंपत मराठी मायभूमी मराठी भाषा शिकली पाहिजे मराठी शाळेमधून शिकलेली विद्यार्थी उत्तम पद्धतीचे अधिकारी आणि ते चांगल्या पद्धतीने काढावे या प्रोत्साहन प्रोत्साहनपर्यंत मराठी शाळा पर करण्यासाठीचा हा प्रयत्न सई संत चौपाट विकास सहकारी बँक आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसाद मंडळ तसेच सर्व शिक्षण विभागाच्या प्रशासना दिसतात गेल्या सर्व हा करण्याचा प्रयत्न आहे ते स्वप्न तळागाळातील विद्यार्थी ग्रामीण भागातला उत्तम पद्धतीचा शिकावा आणि त्या शिक्षणाने मोठी गोष्ट होऊ शकते राष्ट्र म्हणून उभं राहू शकतो ती काकांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सर्वजण ह्या निर्णय राबवण्याचा प्रयत्न करतो आणि शाळेंना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करतो श्री श्री संत सोपन काका सर हरी काय आणि शिवाजी शिक्षण संस्था सासवत यांच्या सहकार्यातनं आणि या तालुक्यातील माझे आमदार कैलास वासनी चंद्रकर जगताप साहेब यांच्या प्रेरणांना निमाणे आमदार संजय जगताप यांच्या कुशल नेतृत्वाखाली संत सुंदर माझी शाळा हा एक अभिनव उपक्रम खडको एक महोत्सवचा आहे हा गेल्या वर्षी या विभागासाठी सुरू झाला या स्पर्धेमध्ये या विभागात पुणे सोलापूर सातारा सांगली आणि कोल्हापूर या पाचवी जिल्ह्यातील सुमारे तीन हजार सहा होतात यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधलं तीन बक्षिस आणि एक उपक्रमशील शाळा चार बक्षिस म्हणजे या विभागात वीस बक्षिसंती या विभागात सत्तावन्न तालुक्या आहेत या प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक तीन शाळा पहिली दुसरी आणि तिसरी त्याची निवड केली जाते अशा एकशे अठ्याहत्तर शाळा आणि आपल्या तालुक्यातील पुरंदर हवेली तालुक्यातील पुरंदर तालुक्यामधील तीन शाळा आणि हवेली तालुक्यातील तीन शाळा अशा सहा शाळा त्याची निवड केली जाते असे एकशे एक एकशे सत्त्याण्णव शाळा या उपक्रमामध्ये खऱ्या अर्थाने लाभार्थी आहेत त्याचबरोबर जवळपास या, या सर्व शाळांना बक्षीस द्यायचं म्हटलं तर पाच लाखापेक्षा जास्त रक्कम यावर खर्च केली जातात शाळांना आज मराठा शाळांची फार अनावस्था किंवा दुरावस्था झालेली आहे आणि यामध्ये थोडा काही वेळ करता येईल म्हणून मान्य आमदार संजय जगताप यांचा प्रयत्न हा अभिनव उपयोग सुरू झाला आणि खरं याचं सगळ्यात मोठं यश तर ते प्रत्येकाच्या लवकर लक्षात येत नाही गेल्या वर्षी ही योजना सुरू झाली या योजनेचे जे मुद्दे होते ते या विभागाला परिपत्रकत्वाने दिले गेले नेमकी चार महिन्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब यांनी मुख्यमंत्री सुंदरवाडी शाळा ही या विनियोजना राबवली आणि नेमके आपले जे मुद्दे होते तेच मुद्दे तिथे आले त्यामुळं उद्याच्या वर्षी सूत्रामधल्या शाळा पाहिल्या तर त्या गेल्या वर्षी आपल्या घरी येता होत्या आणि आपोआपच त्यांच्या रेकॉर्ड तयार झाले आणि म्हणून खऱ्या अर्थानं संत स्वतंत्र दरम्यान केलं स्वतः संत स्वतंत्र सुंदर माझी शाळा हा उपक्रम राबवला त्याचा फायदा त्या विभागाला झालेला आहे आणि म्हणून प्रत्येक शाळा हे प्रत्येक शाळा शाळेच्यामध्ये एक चांगली स्पर्धा सुरू होती की त्या शाळेमध्ये काय माझ्या शाळेमध्ये काय पुढच्या वर्षी नक्कीच मी या स्पर्धेमध्ये काय झालं तिस येण्याचा प्रयत्न करणं एक चांगली निकोप स्पर्धा या योजनेमध्ये सुरू झाली आणि म्हणून या योजनेचे खऱ्या अर्थानं प्रवर्तक मान्य संदेश त्याचप्रमाणे प्रकाशांना पवारसाहेब असतील यांना मी खरं तर या विभागाच्या वतीनं लजिबात देतो एक चांगली सुंदर योजना आणि योग्य वेळी ज्यावेळेस मराठी शाळांची सचवर वाळव सुरू झालेली आहे अशाच वेळेस ही योजना या शाळांमध्ये सुरू केलेली आहे या शाळेमध्ये या योजनांसमोर आता या शाळांना चांगल्या प्रकारे रूप आलेलं आहे आणि म्हणून ही योजना हा उपक्रम न राहता हा एक चांगला मूळ स्वार्थ बनलेला आहे आणि म्हणून मी मान्य मोदयांचे यासाठी आभार मानले 你张个那还不足。